तर मंडळी, आज वडगाव पाटोळे श्लोक आर्ट येथे आज आलेलो आहे. सप्तहिंद केसरी मन्याची प्रतिकृती जिथं बनवित्यात आज त्या शॉपवरती इथं आलेलो आहे. श्लोक आर्टचे सर्वे सर्वा संतोष शेठ ढवळे आज मूर्तीचं काम करत आहे. आज जी मन्याची हुबेहूब मूर्ती आहे ती आज इथं बनते. तर आज मूर्तीचं संपूर्ण नियोजन कसं आहे आणि आज त्यांना एक मान भेटलेला आहे मूर्ती बनवायचा, तर आज त्यांच्याकडून थोडक्यात माहिती घेऊया. तर दादा, आज मन्याची जी तुम्हाला एक मूर्ती बनवायचा मान भेटतोय, तर काय सांगसान आज?
हम्म, हम्म. अ, आजपर्यंत मी भरपूर मूर्त्या बनवलेल्या आहेत, जवळजवळ चाळीस ते पन्नास मूर्त्या बनवलेल्या आहेत अ, बैलांच्या स्मारकांच्या. परंतु आज बनवताना मन्या ह्या बैलाची म- मूर्ती आपण बनवतोय, हे आपण ज्याप्रमाणे मंदिर बांधतो आणि मंदिरावर ज्या वेळेस कळस लागतो ते ज्या कळसाचं काम आहे ते मी आत्तापर्यंत जेवढे बैल वगैरे झालेत त्याच्यात सर्वश्रेष्ठ सप्त हिंदकेसरी ह्या बैलाचं काम करताना मला एकदम आनंद वाटतोय. आणि काम करताना मला असं वाटतच नाही की आपल्याला थकवा आलेला आहे. ज्याप्रमाणे अ, मन्या या बैलाने अ, जवळजवळ पंधरा ते सोळा वर्ष सातत्य ठेवले आणि राजूशेठ जवळेकर यांचं नाव कमवले, त्याप्रमाणे एक ह्या बैलाची प्रतिकृती बनवताना एक असा उत्साह आहे की दिव रात्रीतून फक्त दोन ते तीन तास झोप, बाकी कंटिन्यू बैलाचे काम आहे. कारण हे चार ते पाच दिवसात काम करायचे आणि आता बुधवारी दसक्रिया आहे, त्याच्यामुळं अ, हे बैल लवकर झालाच पाहिजे. परंतु असं कधी वाटत नाही की मला थकवा आला आहे किंवा आपण हे करायचे. एक त्याच्यातून एक स्प्रेरणा किंवा हे मिळते की आपण एक सर्वश्रेष्ठ बैलाचे काम करतोय. आणि आज ज्या बैलगाडा क्षेत्रात सर्व लोकांना जे दुःख झालेले आहे की एक नामांकित मन्या मा- नावाचा बैल अ, ह्या गेलेला आहे, परंतु ह्या दुःखाचं सांत्वन अ, करण्यासाठी बुधवारी जो का दसक्रियाचा कार्यक्रम आहे त्यासाठी एक त्यांची चार फुटाची आपण प्रतिकृती बनवतोय. तर ती प्रतिकृती आज आपण मी साकारतोय आणि हा खरोखरच मला एक भाग्याचं मी अ, माझं भाग्य मानतो की आपल्या हातून एक प्रतिकृती होती आणि यातून एक सर्वांसमोर एक मन्याची एक आठवण राहील, ह्या सप्त हिंदरी के केसरी बैलाची आठवण राहील असं मला वाटतंय.
संतोष सर, मन्याचा इतिहास काय सांगसान? मन्या गेले ते सोळा ते सतरा वर्ष पळतोय, त्याच्या इतिहासाबद्दल तुम्हाला काय माहिती होतं का?
हम्म, हम्म.
हो, मी पुणे जिल्ह्यात राहणार असल्यामुळं किंवा खेड तालुक्यात राहणार असल्यामुळं एकदम आमच्या जवळ बैलगाडा क्षेत्रात म्हणजे आमच्या पहिल्यापासून ही खेड तालुका म्हणजे बैलगाड्या क्षेत्रातील पंढरीचे आणि त्याच्यामुळं आम्ही लहानपणापासून बैलगाडा क्षेत्र हे सर्व अनुभवतोय आणि याच्यातून आजपर्यंत खूप बाऱ्या पाहिल्या किंवा बरेच बैलगाड्या मालकांच्या बाऱ्या पाहिल्या, परंतु लगातार सोळा ते सतरा वर्ष जो बैल पहिल्या नंबरात येऊन एक सेकंद अगोदर घाटाचा राजा होतोय असं ह्या बैलाचं सातत्य आत्तापर्यंत बैल बैल भरपूर आहेत, परंतु ते दोन ते तीन वर्ष त्यांचा फॉर्म राहतो, परंतु ह्या बैलांनी जवळजवळ पंधरा ते सोळा वर्ष या म क्षेत्रामध्ये नाव कमवले आणि आपल्या नावावर मालकाचे नाव कमवले. इतर सर्व म्हणजे आजपर्यंत सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय की मन्या म्हणलं तर पूर्णपणे आपल्या जीवापलीकडचा बैल, ज्याप्रमाणे क्रिके क्रिकेट क्षेत्रामध्ये सचिन तेंडुलकरला एक भगवान म्हणून देव देव माणूस म्हणून मानलं जातं, त्याचप्रमाणे बैलगाडा क्षेत्रामध्ये मन्या या बैलाला देव माणूस म्हणून मानले जाते आणि याची खरंच आ एक अजरामर म्हणून नाव राहील की जेणेकरून पूर्ण महाराष्ट्रात आणि देशात हे मन्या नावाचं जे वादळ आहे आणि त्यांनी जे वादळ निर्माण केले याचं हे नाव आहे हे पूर्ण भारतामध्ये आणि महाराष्ट्र महाराष्ट्र राज्यामध्ये पूर्णपणे गाजलेले. आणि जवळजवळ आज आमचे सहकारी मित्र क सर्व कलाकार मित्रमंडळी चार ते पाच जण कलाकार मंडळी आज रात्रीचे दिवस करून हे स्मारकाचं काम चालू आहे आणि त्याची प्रतिकृती बनवण्याचं काम चालू आहे की जेणेकरून तर हे वेळेवर गेलं पाहिजे आणि ज्याप्रमाणे मन्याच्या जे प्रेरणा मिळते तशीच आम्हालाही प्रेरणा मिळालेली आहे. आणि आत्तापर्यंत खूप बैलगाडे झाले आहेत, परंतु ह्या बैलासारखा आजपर्यंत कोणताच बैल झालेला नाही आहे.
तर मंडळी, गेले सोळा ते सतरा वर्ष पाळणारा सप्तहिंद केसरी मन्या आज आपल्यात नाही आहे आणि आज त्याची प्रतिकृती जवळपास पन्नास टक्के झालेली आहे. मातीचं जे काम आहे ते आता संपूर्ण झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हुबेहूब जशी जसा हिंदकेसरी मन्या आहे सेम तशीच मूर्ती पण आहे. आता येत्या एक ते दोन दिवसामध्ये हे काम पूर्ण होणार आहे. आज जर मूर्ती जर बघितली तर खरंच एक प्रकारे मन्याची एक आठवणच येऊन गेलेली की खरंच एक मन्याच दिसतोय नाही का याच्यात. तर हे यांचे सहकारी, आज सहकारी यांची टीम आज मन्याची प्रतिकृती बनवताना खूप मेहनत घेते. तर येत्या दोन दिवसामध्ये मन्याची हुबेहूब प्रतिकृती आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर ती एक व्हिडिओ तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये आपल्याला लवकरच पाहायला भेटेल.